तुम्ही जर का जेवताना कांदा खात असेल ना तर एकदा या पद्धतीने कांदा नक्की खाऊन बघा, तुम्हाला याची चव पण आवडेल आणि करण्याची पद्धत पण. तर इथं मी मध्यम आकाराचे 4 ते 5 कांदे चिरून घेतलेत आणि त्याच्या गोल अशा स्लाइस करून घेतल्यात. आता या ज्या स्लाइस आहेत ना त्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. एकूण 3 प्रकार दाखवते, तुम्हाला जो आवडेल ना तो नक्की ट्राय करा. तर त्याच्यामध्येच लगेच मी इथं लाल तिखट घालून घेतलं आणि पुदिन्याची चटणी म्हणजे हिरवी पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि मीठ असं मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते अर्धा चमचा घालून घेतलं. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला गारवा देणारा पुदिना आणि त्याची चव, हा कांदा सुद्धा एकदम भन्नाट लागतो बरं का. हे बघा, हा सुद्धा एकदा तुम्ही चाट सोबत नक्की करून पहा. आता पुढचा प्रकार करूयात. तर अजून जेवढ्या हव्यात ना तेवढ्या कांद्याच्या स्लाइस अशा सेपरेट सेपरेट करून घ्यायच्या. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झालाय, शरीराला गारवा देणारे काहीतरी पदार्थ पाहिजेत आणि ते चमचमीत पण पाहिजेत आणि बऱ्यापैकी वेळा आपल्या जेवणामध्ये कच्च्या कांद्याचा समावेश असतो. मग तो जर असा चमचमीत केला ना तर मग काय, पानाची डावी बाजू कोशिंबीर किंवा लोणच्याच्या ऐवजी यानेच भरून जाईल बरं का. तर आता हा कांदा जो आहे त्याच्या सगळ्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये फ्रीजमधलं एकदम गार पाणी घालून घेतलं. फक्त हाताने चोळून घ्यायचा आणि नंतर या कांद्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. म्हणजे हा कांदा आहे ना बराच वेळ करकरीत कडक राहतो, असा चावताना खूप छान वाटतो. मग यातलं सगळं पाणी घालून घेऊयात आणि याच्यामध्ये सुद्धा मस्त असे मसाले घालूयात. काय मसाले घालतीये चला बघा दाखवते. तर सगळ्यात आधी याच्यामध्ये फक्त एक चमचाभर दही घालून घेऊयात. दही घालायचं, सगळ्या कांद्याला व्यवस्थित दही लागेल ना असं हलवून घ्यायचं. आता हा कांद्याचा प्रकार ना तुम्ही जेवताना कोशिंबिरीच्या ऐवजी करू शकता. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घालून छानसं हलवून घेऊयात आणि अर्धा चमचा साखर घालूयात. हा साखरेचा चमचा बघितलात ना, किलवर चमचा, तसाच चमचा जर का तुमच्याकडे असेल ना तर मला एकदा कमेंट करून सांगा बरं का. आता याच्यामध्ये सगळं साहित्य घातलं की नाही की असं छान हलवून घेऊयात आणि इथं अर्धा चमचा जिरेपूड घालून घेऊयात. हा पण शरीराला थंडावा देणारा आणि चमचमीत मस्त असा कांदा तयार होतो. आता हे पण साहित्य सगळं एकत्र करूयात, एकजीव करूयात आणि मुरून देऊयात. हा जेवताना खूप छान वाटतो. आता पुढचा एक प्रकार दाखवते, तो बिर्याणी सोबत, पुलाव सोबत किंवा कुठल्याही भाताच्या प्रकारासोबत खूप छान लागतो. तर इथं परत कांद्याचे असे पाकळ्या करून घेऊयात.
आता हे सगळं करत असताना कांदा जर का गोल चिरलेला असेल ना तर या पाकळ्या करणं खूप सोपं जातं. आणि कांदा जर का ओला असेल ना, म्हणजे ताजा असेल तर या पाकळ्या अगदीच चवीला छान होतात. जर का जुना कांदा असेल ना तर एवढं म्हणजे पाकळ्या व्यवस्थित होत नाहीत. पण तुम्ही नक्की करून बघा बरं का. आणि आत्ता ओल्या कांद्याचा सीझन आहे तोपर्यंत तर नक्कीच करा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता याच्यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर अगदी थोडेसे भिजवलेले मूग किंवा उकडलेले मूग, मटकी किंवा कुठलंही कडधान्य घातलं ना तरीही चालेल. आता याच्यावरती अगदी थोडंसं चटपटीतपणा यायसाठी अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर हे दोन्ही एकत्र करून मिसळून घेऊयात. आहे की नाही एकदम चटकदार कांदे करायची पद्धत. हे बघा, आता हे आपलं तोंडी लावणं तयार आहे. आता फक्त यामध्ये ना आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे लिंबाची पण चव छान येते. चला आता व्हिडिओ बघितलाच आहात ना तर व्हिडिओला पटकन लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.